प्रिय परमेश्वरा, आज मी तुमच्यासमोर शब्दांपेक्षा जास्त भारलेल्या हृदयाने उभा आहे. माझ्या जीवनातील सर्वात पवित्र नातं, माझी आई सौ रजनी रवींद्रनाथ तांबळेकर, तुमच्याकडे परत गेली आहे. देवा, मी रडलो, कोसळलो, तरीही स्वतःला सावरतोय, कारण मी ऐकलंय, तू ज्या व्यक्तीला सर्वात जास्त प्रेम करतोस तिला आधी बोलावतोस. कदाचित म्हणूनच तू माझ्या आईला तुझ्याकडे नेलं असेल. पण देवानो, माझ्या मनात एक प्रश्न जळत आहे. जर प्रेमामुळेच तू तिला बोलावलं असेल, तर मग मला तिच्याशिवाय एवढं एकटं का ठेवलंस? आई माझ्यासाठी फक्त आई नव्हती. ती माझी पहिली प्रार्थना, माझा पहिला आधार, माझी पहिली ताकद आणि शेवटचीही. आज तिचा हात माझ्या डोक्यावर नाही, तिचा आवाज ऐकू येत नाही. तिचं हसू, तिची काळजी, तिची माया, हे सगळं आठवणीत भरून राहिलं आहे आणि अश्रू न थांबता उघळत आहेत. देवा, तू तिला शांतीचा विसावा दे, पण एक विनंती, तिचा आशीर्वादाचं सावट माझ्यावर सदैव ठेव. जेव्हा मी थकलो, तुटलो, हरवलो, तर तूच तिचा हात बनून मला आधार दे. जिथे कुठे असेल, माझी आई माझ्याकडे बघत असो, हसत असो आणि म्हणत असो की मी आहे तुझ्यासोबत नेहमी. देवा, तिच्या आत्म्यास तुझ्या दिव्य प्रकाशात स्थान दे आणि मला इतकी ताकद दे की तिच्या स्मृतीत मी चांगलं जगू शकेन. आई, तुझा रोशन आजही तुझ्याशी बोलत आहे. तू फक्त डोळ्यांआड झाली आहेस, हृदयातून नाही.